बुलढाण्यात शेतकरी दाम्पत्याच्या आत्महत्येनंतर आमदार रोहित पवारांनी त्यांच्या कुटुंबियांना भेट दिली. यावेळी एका आठवीत शिकणाऱ्या चिमुकलीने आपल्या बापाच्या वेदना मांडल्या. तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील भरोसा गावात शेतकरी दाम्पत्याने आत्महत्या केल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार पीडित कुटुंबाला सांत्वन देण्यासाठी गावात आले होते. त्याचवेळी गावातील काही विद्यार्थी आमदार पवार यांची भेट घेण्यासाठी आले. यामध्ये आठव्या इयत्तेत शिकणारी सीमा गजानन थुट्टे ही चिमुकलीही आली होती. सीमाने आपल्या शेतकरी बापाच्या व्यथा आमदारांसमोर शब्दबद्ध केल्या. ती म्हणाली, मी शेतकऱ्याची मुलगी आहे. आमच्या घरात कधी मीठ असतं तर तेल नसतं, तेल असलं तर मीठ नसतं. आम्हाला पोटभर अन्न मिळालं तरी समाधान वाटतं, पण सरकारला शेतकऱ्यांचा जीव गेल्यावरच का जाग येते? या कळकळीच्या प्रश्नाने रोहित पवारही काही क्षण निरुत्तर झाले. सीमाच्या हृदयस्पर्शी शब्दांचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. अनेकांनी तिच्या संवेदनशीलतेचं आणि जागरूकतेचं कौतुक केलं आहे. सीमाचे हे शब्द आज लाखो शेतकऱ्यांच्या दुःखाचे प्रतिध्वनी ठरत आहेत. आता यानंतर सरकार शेतकऱ्यांच्या समस्यांकडे गांभीर्याने पाहिल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.
दादा दादा माझा बाप बी शेतकरी आहे. माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते, मीठ असते तर तेल नसते.
वडील आलेत का इथे?
नाही.
गव्हर्नमेंट शाळेत आहे तुम्ही?
नाही, प्रायव्हेट शाळा आहे ती.
बरं, तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे. तुला हे माहिती आहे का, भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं, कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात, कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करतं, नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं, त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो. हिचं तू आठवी ना, अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा आहे. ही ही ज्या पद्धतीने बोलते ना, आक्रमक भूमिका घेते, तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळेच बनतील, ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून त्याची मदत म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे, असा शब्द व्हिडिओ काढलेला आहे. ओके.